पंढरपुरामध्ये अस्वच्छ झालेल्या चंद्रभागेची आता स्वच्छता करण्यास सुरुवात झाली आहे. चंद्रभागेच्या पात्रातील अस्वच्छतेबाबत माध्यमांनी आवाज उठवल्यानंतर आता पालिका प्रशासन आणि मंदिर समिती खडबडून जागं झालंय आणि प्रशासनाकडून आता मंदिर समिती अंतर्गत Pune येथील ओम एंटरप्राइजेस या कंपनीमार्फत आउटसोर्सिंग पद्धतीनं घेतलेले कर्मचारी आणि मंदिर समितीचे कर्मचारी यांनी पुंडलिक मंदिर परिसर, चंद्रभागा घाट ते जुना दगडी पूल येथील सर्व घाट निर्माल्य, कपडे, प्लास्टिक इत्यादी वस्तूंची स्वच्छता केली आहे. दोन दिवसामध्ये तीस ते पस्तीस कर्मचाऱ्यांनी जवळपास वीस टन कचरा गोळा केल्यानं नागरिक, वारकरी आणि सहवारकरी संप्रदायातून देखील समाधान व्यक्त होत आहे. या स्वच्छता मोहिमेसाठी पंढरपूर नगरपालिकेच्या वतीनं ट्रॅक्टर, जेसीबी आणि टिप्पर देण्यात आले होते.
मी राजेश नाना कोळी, होडी चालक मालक कल्याणकारी संघ सचिव. कालपासून नगरपालिका प्रशासन व मंदिर समिती यांच्या वतीने काल दुपारपासून नदी स्वच्छता जवळपास पन्नास ते सत्तर टक्के स्वच्छ करण्याचं काम सुरू आहे. नदी जर स्वच्छ अशीच नगरपालिका व मंदिर प्रशासनानं जर केली तर भाविकांच्या आरोग्याचा धोका टळेल व व भाविकांना त्रास होणार नाही. भाविकाकडून समाधान व्यक्त होत आहे नदी स्वच्छताबाबत. तर मंदिर प्रशासनाला व नगरपालिकेला कोळी बांधवाच्या वतीनं अशी नम्र विनंती आहे की नदी स्वच्छता करण्याचा प्रारंभ त्यांनी केलेला आहे, असाच ठेवावे अशी आमच्या कोळी बांधवाच्या वतीने त्यांना नम्र विनंती आहे.
रामकृष्ण हरी. मी सोपान राजाराम पासलकर. दर म- महिन्याकाठी मी पंढरपूरला यात्रेला येत असतो, वारीला येत असतो. चंद्रभागा ही नदी अत्यंत अत्यंत चांगल्या पद्धतीने स्वच्छ केली आहे. अशी जर स्वच्छता कायमस्वरूपी असावी, त्याबद्दल मी प्रशासनाचे आणि नगर परिषदेचे आभार मानतो. जय रामकृष्ण.